अधिवक्ता कक्ष क्रमांक 1, जिल्हा न्यायालय भंडारा येथे दिनांक 1 जुलै 2024पासून अंमलात येणाऱ्या नवीन कायद्यांबाबत मार्गदर्शन कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार तसेच राजेश अस्मर, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा आणि जिल्हा अधिवक्ता संघ भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 3 मे 2024 रोज शुक्रवारला दुपारी 3:30 वाजता अधिवक्ता कक्ष क्रमांक 1, जिल्हा न्यायालय भंडारा येथे 1 जुलै 2024पासून अंमलात येणाऱ्या नवीन कायदे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय न्याय संहिता 2023 आणि भारतीय साक्ष अधिनियम 2023 या कायद्यांबाबत मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट साहिल उजवणे यांनी नवीन फौजदारी कायद्यांची थोडक्यात ओळख करून दिली. ॲडव्होकेट रजनीश व्यास, बॉम्बे उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक 1 जुलै 2024पासून अंमलात येणाऱ्या नवीन कायद्यांबाबत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय न्यायसंहिता 2023 आणि भारतीय साक्ष अधिनियम 2023 याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेश अस्मर, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा हे होते. सदर कार्यक्रमात PS खुने, जिल्हा न्यायाधीश तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश भंडारा, CL Deshpande, जिल्हा न्यायाधीश तथा अतिरिक्त सत्र न्यायाधीश भंडारा, बिजू गवारे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा, DP Khandelwal, मुख्य न्यायदंडाधिकारी भंडारा, PP Deshmukh, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर भंडारा, RP Thore, सहदिवानी कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी भंडारा, MG Hinganghate, दुसरे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी भंडारा, VV Waghmare, तिसरे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी भंडारा, VR Farkunde, अतिरिक्त सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी भंडारा, प्रभातकुमार मिश्रा, अध्यक्ष, जिल्हा अधिवक्ता संघ भंडारा, लोक अभिरक्षक कार्यालय भंडारा येथील विधिसेवा संरक्षण अधिवक्ता, पॅनल अधिवक्ता तसेच भंडारा जिल्हा अधिवक्ता संघातील इतर सदस्य आणि विधी स्वयंसेवक उपस्थित होते. तसेच तालुक्यातील न्यायाधीश VCद्वारे सदर कार्यक्रमात उपस्थित होते.